गजानन वाघमारे शहीद झाल्यानंतर 1971 नंतर 2023चा काळ, दोन्ही कार्यक्रमामध्ये यांचा सिंहाचा वाटा. मुक्त वाहिनी म्हणजे साल्वेज आर्मी बांगलादेश. वीरपत्नी पद्मावती नवनाथ जगदाळे म्हणून मी मुद्दाम उल्लेख करतो. दिवाळीमध्ये ज्या दिवशी लक्ष्मीपूजन त्याच दिवशी यांच्या चिरंजीवाचं पार्थिव दारामध्ये आलं. परवा 14वे पुण्यस्मरण साजरं केलं. मी स्वतः त्या कार्यक्रमाला होतो. मुलगा शहीद झाल्यापासून एकही वर्ष घरामध्ये दिवाळी साजरी होत नाही, मात्र मुलाचं पुण्यस्मरण इतक्या सुंदर पद्धतीने साजरे करतात हजारो लोकांना.
नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मलवडी येथे शहीद चौकात आलेलो आहेत. आज आपण आपल्यासोबत आहेत प्रल्हाद मगर. विजय दिवस 26 डिसेंबर रोजी साजरा करण्यात आलेला आहे. तर तो दिवस का साजरा करण्यात आला, तसेच त्या दिवशी त्यांनी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी त्या दिवशी काही मागण्या केलेल्या आहेत. तर त्या कोणत्या मागण्या आहेत आणि तो विजय दिवस का साजरा केला या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करूया. दादा, विजय दिवस साजरा केला तो त्याचं कारण काय आहे?
सन 1971च्या भारत पाक युद्धाचा आमचा विजय दिवस आम्ही प्रत्येक वर्षी या ठिकाणी साजरा करतो. त्यानंतर आमच्या या विजय दिवसाच्या निमित्तानं या जनतेला प्रोत्साहित करण्यासाठी, जवानांना प्रोत्साहित करण्यासाठी, सैन्य दलामध्ये दाखल होण्यासाठी आम्ही प्रोत्साहित करण्यासाठी हा मेन उद्देश आहे आमचा. As a officer, as a जवान आणि भारताची आपली मोठी शान वाढवण्यासाठी आम्ही हा विजय दिवस प्रत्येक वर्षी साजरा करतो. या विजया दिवसा आमच्या अशा तीन मागण्या आहेत. त्यामध्ये आमचं ECH chronic clinic Satara, ECH chronic clinic Satara या ठिकाणी बराच मोठ्या प्रमाणात माजी सैनिकांचा रश असतो. त्यामुळं आम्हाला माण तालुक्यातील, फलटण तालुक्यातील आणि खटाव तालुक्यातील आणि ह्या तालुक्यातील अंतर जास्त लांब असल्यामुळं आम्हाला ते अति त्रासदायक असतं आणि खर्चाचं असतं आणि इमर्जन्सीमध्ये आम्हाला ट्रीटमेंट बाहेरून घ्यावी लागते आणि त्याचं आम्हाला पेमेंट करावं लागतं. त्याचप्रमाणे पहिली मागणी ही आमची झाली. दुसरी मागणी ही आहे की आमचं Military CSD canteen 19, 8 तालुक्यासाठी, म्हणजे मान तालुका, फलटण तालुका, खटाव तालुका, माळशिरस तालुका, सांगोला तालुका, पंढरपूर तालुका आणि आटपाडी आणि आपलं इंदापूर आणि बारामती तालुक्याचा पश्चिम भाग, या 8 तालुक्यासाठी आमचं हे कॅन्टीन ऑलरेडी गव्हर्मेंट ऑफ इंडियाने सँक्शन केलेलं आहे. आणि महाराष्ट्र शासनानं CSD कॅन्टीनमध्ये दारू विक्रीचं परमिशनसुद्धा, आम्हाला लायसन्ससुद्धा दिलेलं आहे. त्याचप्रमाणे हे कॅन्टीन चालवण्यासाठी अतिउत्कृष्ट असे एरिया कमांडर यांनी दहिवडी येथील बिल्डिंगची सुद्धा तपासणी केलेली आहे, पाहणी केलेली आहे, परंतु काही कारणास्तव ते पेंडिंग आहे. तर ते लवकरात लवकर चालू करावं ही आमची एक दुसरी मागणी. आणि तिसरी मागणी म्हणजे संपूर्ण भारतामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त माजी सैनिकांची स्ट्रेंथ आहे आणि त्याचप्रमाणे सदर्न कमांड पुणे हे या ठिकाणी असलेलं कमांड हॉस्पिटल पुणे हे संपूर्ण भारतातली सगळ्यात मोठं हॉस्पिटल आहे आणि या ठिकाणी संपूर्ण भारतातून येणारे पेशंटमुळे भयंकर त्या ठिकाणी रश असतो आणि आम्हाला त्या ठिकाणी रश केल्यानंतर, रेफर केल्यानंतर त्या ठिकाणाहून परत पुन्हा आम्हाला मिलिटरीचं ECHS hospital Pune येथे रेफर केलं जातं आणि पुणे येथील ECHच्या हॉस्पिटलला पुणे येथील सिव्हिल हॉस्पिटल 19 इम्पॅनल आहेत, अटॅच आहेत आणि त्या हॉस्पिटलमध्ये आम्हाला ट्रीटमेंटला पाठवलं जातं आणि त्या ठिकाणी पाठवल्यानंतर आम्हाला वेटिंग लिस्टमध्ये 3-3 महिने ठेवलं जातं. कारण का अगोदर कॅश पेमेंटचे पेशंट घेतले जातात सिव्हिल लोक आणि आम्हाला फौजी लोकांना क्रेडिटवर ट्रीटमेंट दिली जाते सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत. त्यामुळं आम्हाला 3-3 महिने वेटिंग लिस्टमध्ये ठेवतात. तर ही आम्हाला फॅसिलिटीज इमर्जन्सीमध्ये आमच्या प्राणालासुद्धा घातक आहे आणि आमचे स्वतःचे पैसेसुद्धा लाखो रुपये खर्च होतात. तर या कारणास्तव सातारा जिल्ह्यामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणजे मिलिटरी सातारा जिल्ह्यासाठी मिलिटरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल स्थापन करावं ही आमची मागणी आहे आणि या तिन्ही मागण्या केंद्रापर्यंत पोचाव्यात आणि याचा पाठपुरावा करून आम्हाला आमच्या या 8 तालुक्यातील माजी सैनिकांच्यासाठी आणि युद्ध विधवांच्यासाठी शासनाकडून पूर्ण सहकार्य व्हावं आणि आमच्या ह्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात ही आम्हाला कळकळीची नम्र विनंती आहे.
धन्यवाद.
मेजर यशवंतराव चव्हाण यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांच्या शुभहस्ते सत्कार करावा. Honorary captain Kokare.
वीरपत्नी अश्विनी दत्तात्रय सत्रे यांचा सन्मान अनुरायचा आणि त्यांचा सन्मान करायचा आहे. यांच्या मातोश्री या ठिकाणी उपस्थित झाले. सुभेदार मेजर ऑनररी कॅप्टन पोपटराव शिंदे यांच्या शुभ हस्ते या मातोश्रीचा सन्मान होतोय. खचून न जाता माझा मुलगा या देशासाठी शहीद झाला, 1992 वर्ष वय झाले तरी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित. सन्माननीय कर्नल राजेंद्र जाधव साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या वीरपत्नी शकुंतला गजानन वाघमारे यांचा सन्मान करावा. यांचा सन्मान कमांडर संदीप काटकर साहेब यांच्या शुभ हस्ते करावा अशी मी त्यांना विनंती करतो. वीरपत्नी पद्मावती नवनाथ जगदाळे यांचे कोण नातेवाईक आले असतील तर कृपया पुढे या. कर्नल शिंदे साहेब यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतोय. या वीर पित्याचं वय 92 वर्ष. बरोबर.
जय हिंद सर्वांना. दिवसचा कार्यक्रम फार चांगल्या प्रकारे जे साजरा करण्यात आलेला आहे. मुख्य म्हणजे की ह्या दिवशी आपण आपली पाकिस्तानची लढाई जिंकलो होतो आणि त्यानिमित्त या ठिकाणी वीरपत्नी आणि जे रिटायर्ड जेवढे जे सैनिक आहेत त्यांचा सर्वांचा आपण सन्मान केले.
नेव्हीमध्ये आणि त्या कम्पॅरिझनमध्ये इथं जे निवृत्त जवान आणि अधिकारी आहेत या कम्पॅरिझनमध्ये माझी सर्व्हिस काहीच नाही आहे. तुमच्या छातीवरती जेवढे मेडल आहे त्याच्या अर्धे मेडल पण नाही घेत माझ्याकडे. ठीक आहे, तर त्यामुळे मला असं काहीच नाही सांगण्यासारखं जे मी तुम्हा सगळ्यांना सांगण्यासारखं खरंच काही नाही आहे. पण एक गोष्ट तरी मला बसल्या बसल्या आठवली. आमच्या ट्रेनिंगमध्ये म्हणतात की एक फौजी दोनच ठिकाणी सुखी असतो, एक ट्रेनिंगमध्ये आणि एक युद्धात. ठीक आहे, तर हा मेसेज मी आपल्या वीर पत्नी, वीर माता आणि वीर पितांना सांगतो की जे आपल्याबरोबर नाही आहेत ते हसत हसत गेलेत, एवढं आश्वासन मी तुम्हाला देतो. आणि दुसरी गोष्ट, आपण जे फौजी आहोत, अधिकारी, जवान, आपल्या सर्वांना जे ट्रेनिंग दिलं जातं आपल्या धाडसात जेवढं जे गेले त्यांच्या धाडसात जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, पण त्यातलं 50% धाडस आपल्याला ट्रेनिंगमधून येतं. पण ज्यांना कधीही असल्या धाडसाचं ट्रेनिंग मिळत नाहीत ते म्हणजे आपले अवलंबित, आपले वीर माता, वीरपत्नी आणि वीरपिता. तर शेवटचं जाण्या अगोदर मी सर्वांना विनंती करतो त्यांचं आपण उभं राहून टाळ्यांनी गौरव करूया.